तर मित्रांनो इकडे बघू शकता स्वराची लगबग. इकडे आज डोसा बनवते, साधे डोसे बनवते. तर आपण रात्री पीठ ठेवलेलं डोस्यांचं आणि मस्त आलंय ते. आणि हा आता पहिला डोसा मस्त असा टाकून घेणार आहे त्याच्यावर तव्यावरती आणि बघूया कशा पद्धतीने उरपततोय ते. तर अशा पद्धतीने साधा डोसा आपण बनवतोय आज. आणि मस्तपैकी अशी नारळाची चटणी आणि चहा असा आपला आज नाश्ता असणार आहे, संडेचा स्पेशल नाश्ता. तर बघूयात श्वेता कशा पद्धतीने बनवते डोसा. थोडं तेल टाकून घ्यायचंय वरती. हा मस्त उरपतला एकदम, एकदम परफेक्ट उरपतलाय मित्रांनो मित्रांनो. आणि आता आपण नाश्ता करतोय कोरा चहा. मस्त आपण कोरा चहा घेतो आणि डोसा. तर मित्रांनो बघू शकता आपला सकाळचा नाश्ता रेडी झालाय. इकडे कोरा चहा आणि इकडे साधा डोसा, इकडे चटणी. आपला सकाळचा नाश्ता आहे आजचा. तर मित्रांनो नाश्ता वगैरे करून मी मार्केटला निघालो. बघू शकता पाऊस एकदम जोरात आलाय. गटारी मला वाटतं आज जोरातच करणार आहे पाऊस. तर आपण बघणार आहोत मार्केटमध्ये किती गर्दी वगैरे येते. Gatari special blog असणार आहे आपला. आणि आजचा व्हिडिओ हा मार्केट पुरताच असणार आहे, आपण सर्व मार्केटच दाखवणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरिवले आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज आहे गटारी आणि आपण चाललोय मार्केटमध्ये, इथे किती गर्दी आहे ती बघण्यासाठी. तर मित्रांनो बघू शकता इकडे मटणासाठी लाईन लागली आणि आपण आता मार्केटमध्ये पोहोचलो. आणि इकडे बघू शकता ताजे खेकडे वगैरे आज जास्त विकले जाणार आहे. तर दुसरा दिव्यातील सर्व मार्केट आहे आणि इकडे बघू शकता समोर सर्व भाज्या, भाज्यांना कोण आज विचारत नाहीये, तरी पण उद्यापासून श्रावण चालू होतोय, तर उद्या भरपूर प्रमाणात अशा भाज्या विकल्या जाणार आहेत. कसे आहेत खेकडे? शंभरचे बारा. तर आज बघू शकता इकडे भाज्यांकडे कोणाचं लक्ष नाहीये, सर्व नॉनव्हेजवाले. किती आहे पाचशेला ते? पाच. तर इकडे कोलंबेनी पापलेट आहेत, बघू शकता मस्त असे ताजे फ्रेश कोलंबेनी पापलेट.
तर मित्रांनो बघू शकता मार्केट आज पूर्ण भरलंय, खूप गर्दी आहे. चिकन मटनचे शॉप आहे तिकडे पण खूप गर्दी आहे. आणि इकडे समोर पण आता भरपूर गर्दी होत चालली. इकडे बघू शकता मित्रांनो चिकन मटनचे शॉप आहेत तिकडे सुद्धा रांगा भरपूर मोठे मोठे लागल्यात. तर अशा प्र-, प्रकारे आज संडे आहे तर जोरात गटारी असणार आहे सर्वांकडेच, जे नॉनव्हेजवाले आहेत त्यांच्याकडे. आणि मार्केट आज पूर्ण भरत चाललंय अजून. सकाळचे वाजलेत आता अकरा. आणि फुल मच्छी वगैरे मटन चिकन खूप गर्दी आहे, जिकडे तिकडे गर्दीच आहे. आणि यापुढे आता उद्याच्या सोमवारपासून श्रावण चालू होणार आहे, तर त्यासाठी आजचा हा बाजार असणार आहे शेवटचा. त्यानंतर मच्छी वगैरे थोडी स्वस्त आणि कमी होईल. तर मित्रांनो आजचा आपला मार्केटचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला तर नक्की शेअर करा. आणि एवढंच दाखवायचं होतं मार्केटमध्ये आजच्या गटारीनिमित्त किती गर्दी होती ती, तर भरपूर गर्दी होती. आणि आता उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे आणि श्रावण महिन्यात लगभग गणपतीची तयारीसुद्धा चालू होईल. आणि आपल्या चॅनलवरती जे गणपतीला लागणारे साहित्य वगैरे त्याचे सर्व ब्लॉग येतीलच, तर नक्की बघायला विसरू नका गोरिवले स्वप्नील हे चॅनल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.